आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
दक्षिण तालुक्यामध्ये भीमा आणि सीना नदीने रुद्रावतार घेतल्याने जिकडे तिकडे पाणीच पाणी झाले आहे. बऱ्याच जणांची घरे घरात पाणी शिरल्याने शेतकरी शेतमजुरांचे अतोनात नुकसान झालेले आहे. शासनाने त्यासाठी त्वरित त्यांना आर्थिक मदत करणे आवश्यक आहे. सीना नदीतील पात्रालगतची गावे पूरग्रस्त म्हणून जाहीर करावी अशी मागणी गावांमधून होत आहे. वांगी, बोळकवठा, तेरनाळी, वडकबाळ, होनमुर्गी, अकरा मैल या गावांचा सीना नदी काठावरील गावातील लोकांचे हाल झाले आहेत. प्रशासनाने तेरा मैल येथील आश्रम शाळेमध्ये त्यांची व्यवस्था केली आहे. यावेळी मुख्याध्यापक राजकुमार कस्तुरे, सरपंच निखिल राठोड, पोलीस पाटील प्रवीण राठोड, रवींद्र राठोड कुमठेकर, संतोष पवार, चिदानंद काळे, संजू इसुरे, शिवसेना शहराध्यक्ष व शाळेचे संस्थापक अध्यक्ष Sachin Chavan, All India Arab Camp Mandrup police स्टेशनचे A P I Manoj Pawar, Raju Donge यांच्या प्रशासनाच्या मार्गदर्शनाखाली गावातील सर्व लोकांना जवळपास चारशे ते पाचशे लोकांना या आश्रमामध्ये आश्रय देण्यात आला आहे. तसेच तिथे त्यांच्या खाण्यापिण्याची देखील व्यवस्था करण्यात आली आहे. प्रशासनाने वेळीच दखल दिल्याने तेथील लोकांना हलवण्याची व्यवस्था केली आणि बऱ्याच व्यक्तींचे आणि जनावरांचे जीव वाचवण्यात आले. या कार्याला पूर्णपणे यश प्राप्त झाले. यावेळी लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्सचे उपसंपादक Prakash Waghmare, live All India Police Times न्यूजचे दक्षिण तालुका प्रतिनिधी संतोष पवार यांनी ही माहिती दिली. यावेळी लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्सच्या वतीने प्रशासनाचे, पोलिसांचे, गावचे पोलीस पाटील, सरपंच, तलाठी, सर्कल, तहसीलदार यांचे आभार मानण्यात आले.
आम्ही होनमुर्गी येथील सर्व आमच्या गावातील नदी पा वाहल्यामुळे आम्हाला राहण्या व सोन्या राहण्या व खाण्यापिण्याची सोय सोलापूर शहरातील सचिन भाऊ चव्हाण यांनी केल्याबद्दल आम्ही यांचे पूर्ण मनपूर्वक आभार आहे.
नमस्कार, मी बोळकट्याचा रहिवासी आहे, मानसिंग मल्लिकार्जुन काळे. मला पूरग्रस्त पाणी बसल्याने होनमुर्गी व वडकबाळवरून कॉल आलं, मग असं असं राहण्याची थोडं जेवण्याची सोय करावी म्हणून मी तरी तसंच आपले शहर अध्यक्ष शिंदे गटाचे सचिन भाऊ चव्हाण यांना मी कॉल केले. त्यांनी एका कॉलवर मला म्हणले की तुला काय पाहिजे ते सगळ्यांना मदत कर, मी ल- तुझ्या पाठीशी आहे म्हणून मी त्यांचा कार्यकर्ता म्हणून सांगतो की. आणि ते दुस <clears throat> दुसरा कॉल सरपंचांना केलो मी तेरा मैलचा, असं असं सरपंच ते गावकऱ्यांना तुमच्या गावात आणून आपल्या पक्षाला मध्ये तिथे ठेवण्याची सोय करत आहे, त्याला तुम्ही थोडं मदत करावी लागेल. सरपंचांनी पण ठीक आहे बरं काळे म्हणून त्यांनी पण आपल्याला सहकार्य केले. तसंच आता गावकऱ्यांनी पण खूप आपल्याला सहकार्य करत आहे. आपण सर्व मी गावकऱ्याच्या वतीनं स- मी श्री आपले सचिन भाऊ शहर अध्यक्ष त्यांचाही खूप खूप अभिनंदन कर आभार मानतो आणि सरपंचांचा ग्रा ग्रामस्थांचा सर्वांचा खूप खूप आभारी आहे.
सीना नदीला जो मागील आठवड्यापासून जो महापूर आलेला आहे आणि त्या महापुरामुळं एक मोठा प्रलय निर्माण झालेला आहे आणि आजूबाजूला जी काही गावं आहेत त्या गावातील सर्वच नागरिक हे पूरग्रस्त झालेले आहेत, आपदग्रस्त झालेले आहेत. गावात पाणी शिरल्यामुळं त्यांचा जो सगळा निवारा आहे तो उडालेला आहे आणि त्यामुळं त्या सर्व लोकांना साधारणतः तीनशे ते चारशे लोकांना बसवनगरचे सरपंच आणि आमच्या संस्थेचे संचालक सचिनजी चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली या सर्व पूरग्रस्तांची आमच्या या प्रशालेमध्ये जेवणासहित व राहण्याची एक उत्तम प्रकारे आम्ही या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे आणि सरपंच देखील या ठिकाणी उपस्थित आहेत आणि मंद्रुपचे दक्षिण सोलापूरचे तहसीलदार साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांची सर्व टीम या ठिकाणी जातीनं या सर्व व्यवस्थाकडे त्यांनी लक्ष देऊन आहेत.
आपण बघू शकता, पुरात अडकलेल्या लोकांना मदत करण्यासाठी शासनामार्फत N D R N D R F टीमसुद्धा जवान तैनात झालेला आहे.